लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की युग नंदिनीला बोलतो, वहिनी खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे आणि युग झालेला सगळा प्रकार नंदिनीला सांगतो. तेव्हा नंदिनी हे ऐकून धक्काच बसतो, पण तिला अजूनही वाटत असतं की युग तिच्यापासून काहीतरी लपवतोय. ती युगला पुन्हा विचारते, अजून काही सांगायचं आहे का तुला मला? आता तू जे काही सांगितले ते सगळं सत्य आहे का? पण युग बाकीचे काही सांगत नाही. तर दुसरीकडे वसुंधरा रम्याला सांगत असते, रम्या काहीतरी झालेले काहीही झालं तरी युग कोणालाच काही सांगणार नाही आणि आपण याचाच फायदा घेऊन नंदिनीला अडकवायचं. तर आता त्या दोघी नंदिनीला कशा प्रकारे अडकवायचं याचा प्लॅन आखत असतात. तर सुनीता आणि मालिनी काव्याला तिच्या बॉयफ्रेंड सोबत रंगेहात पकडण्यासाठी कॅफेमध्ये गेलेले असतात, पण तिथे काव्य आणि जीवन असतात, पण त्या टेबलावर जी जी के काढलेलं असतं. ते पाहून नंदिनीला धक्का दोघींनाही धक्का बसतो. तेव्हा मालिनी म्हणते, के म्हणजे काव्य आणि जे म्हणजे काय, असा तिला प्रश्न पडतो. आता येणाऱ्या पुढील भागामध्ये मालिनी काव्याचा बॉयफ्रेंड जीवाच आहे हे तिला कळेल का, हे पाहणे मात्र रंजकच ठरणार आहे. मालिकांच्या असेच लेटेस्ट अपडेट्स पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.